नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवनेरी कारखाना प्रदूषण प्रकरणी चर्चेद्वारे मार्ग काढण्याचा महसूल प्रशासन आणि पोलीस दलाचा प्रयत्न, आंदोलन तूर्त स्थगित. सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांचा निर्णय. शिवनेरी साखर कारखाना पाणी प्रदूषण प्रकरणी महसूल प्रशासन आणि पोलीस दलाने केलेल्या विनंतीला मान देऊन आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी व्यापक बैठक घेऊन हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार आहे. त्यासाठी तूर्त आंदोलन स्थगित केले आहे. मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आंदोलन केले जाईल असा स्पष्ट इशारा सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी शनिवारी सायंकाळी पाच वाजता दिला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर सुतार यांनी कारखान्याच्या प्रदूषणाच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र महसूल प्रशासन आणि रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा शब्द दिला आहे. प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण आणि फौजदारी शाखेचे सहाय्यक महसूल अधिकारी रणजित सिंह जाधव यांनी या विषयात चर्चेद्वारे मार्ग काढण्याचे आश्वासन दिले. रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडके आणि गोपनीय शाखेचे अंमलदार महेश शेडगे यांनी देखील आंदोलनाचा मार्ग न अवलंबता शांततेच्या मार्गाने चर्चेद्वारे हा विषय सोडवण्याबाबत आवाहन केले आहे. त्यानुसार प्रशासन आणि पोलीस दलाच्या विनंतीला मान देऊन आंदोलन तूर्त स्थगित करत असल्याचे सुतार यांनी सांगितले. कारखान्याचा हा विषय फार गंभीर आहे आणि तो बैठक घेऊन कागदपत्रे समोर आणून सोडवणे आवश्यक आहे. त्यामुळे तूर्त आंदोलन स्थगित करत आहे. मात्र सर्वसामान्य आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या हितासाठी हा विषय मी सोडवणार आहे. प्रशासनाने बैठक घेऊन हा प्रश्न सोडवावा, न सोडविल्यास पुन्हा आंदोलन केले जाणार आहे, याची नोंद महसूल प्रशासन आणि पोलीस दलाने घ्यावी असेही सुतार यांनी स्पष्ट केले.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. मी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी यांना शिवनेरी शुगर्स कारखाना यांचं दूषित पाण्याच्या संदर्भात आंदोलन करण्याबाबतचं निवेदन दिलं होतं. परंतु उपविभागीय अधिकारी यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. दुर्लक्ष केल्याने माझी आंदोलनावर ठाम तयारी असताना मला पोलीस उप अधिकारी श्री कांडगे सर यांनी रिक्वेस्ट केली आणि प्रजासत्ताक दिनाचा मान राखण्यासाठी मी उद्याचे आंदोलन तात्पुरते स्थगित करून मी पुढील त्यांची मिटिंगची तारीख त्यांनी तीस तारीख दिलेली आहे. जर तीस तारखेपर्यंत जर त्यांनी मिटिंग नाही घेतली कारखान्यासंदर्भात व प्रदूषण मंडळाच्या विरोधा मंडळाची, तर मी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे. या आंदोलनावर मी ठाम असून जोपर्यंत त्या कारखान्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी आंदोलनाची ठाम भूमिका घेऊन उपविभागाधिकारी अधिकारी माननीय अभिजित नाईक यांच्या कामकाजात सुधारणा होण्यासाठी व त्यांनी त्या कारखान्यावर कारवाई करण्यासाठी भाग पाडणार असून त्यांच्या कार्यपद्धतीवर मला प्रश्नचिन्ह आहे, परंतु मी प्रजासत्ताक दिनाचा मान राखून मी आंदोलन उद्याचे स्थगित करून तीस तारखेनंतर आंदोलनाची दिशा मी ठरवणार आहे.